ज्येष्ठ कवयित्री जनाबाई उत्तमराव हिरे.
जून महिन्यात पावसाळा पावसाळा, कवी लोकांचा कसा भरला ग मेळा. पावसाळ्यात बाई पाण्याची धार धार, आम्हा कवींना बाई सुंदर सूर. पावसाळ्यात बाई सुंदर बरसात, कवी लोकांनी दिला हातामध्ये हात. पावसाळ्यात बाई पाण्याचे थेंब थेंब, आम्ही भाऊ बहीण आलो लांब लांब. पावसाळ्यात कोकिळा करते कुहू कुहू, कवी लोकांचं बाई कवतुक बहु. पावसाळ्यात बाई चिखल ग चिखल, पावसात पावसात गाणं बाई लीलवईवर. पावसाळ्यात बाई वात पाणी खळखळ, कवी लोक हुशार निसर्गाचं बळ. पावसाळ्यात रान रान झालं हिरवगार, कार्यक्रम ठेवला बाई बहिणाबाईच्या घर. पावसाळ्यात उगल गवत मऊ मऊ, जळगावाला आलो आपण बहीण भाऊ. पावसाळ्यात पांबर चालते दन दन, जळगावी भरल बाई सुंदर संमेलन. पावसाळ्यात बाई मोत्याची ग पेरणी, आपण म्हणूया बाई निसर्गाची गाणी. पाऊस पाऊस बाई हातामध्ये ग छतरी, सुंदर संमेलन आपण घेऊ कुठेतरी. पावसाळ्यात बाई वारा वीज चमकली, आली ग एकटी मला भीती नाही वाटली. पक्षी पावसाने भिजले झाडावर, सर्वांचं हसू बाई दिसत गालावर.
वा वा.
लागली बाई भूक आता बसू या रांगेत, अशीच असू द्या आपली कवींची संगत, अशीच असू द्या आपली कवींची संगत.
अशीच असू द्या कवींची संगत.